नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भरलेली शिमला मिरचीची एकदम चमचमीत अशी भाजी. तर त्यासाठी सहा छोट्या आकाराच्या आणि एकदम कवड्या कवड्या शिमला मिरची घेतलेल्या आहेत. मिरच्या स्वच्छ पाण्याने धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहेत. बटाटे लागणार आहेत आपल्याला चार, तर चार छोट्या आकाराचे बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. तर सर्वात आधी इथे शिमला मिरचीच्या देठाकडचा भाग काढून घ्यायचा आहे सुरीच्या मदतीने आणि शिमला मिरचीमध्ये जर बिया असेल तर त्याही काढून घ्यायच्या आहे. या मिरच्या एकदम कवड्या आणि छोट्या असल्यामुळे मिरच्यांमध्ये जास्त बिया नसतात, पण जर असेल तर त्याही काढून घ्यायच्या आणि त्या बिया फेकायच्या नाही, त्याचाही आज आपण वापर करणार आहोत. एखाद्या छोट्या चम्मचच्या मदतीने मिरचीमधल्या बिया काढून घ्यायच्या. तर इथे सर्व मिरच्यांची देठं काढून घेतलेली आहे आणि त्यामधल्या बियाही काढून घेतलेल्या आहे. तर एका कढईमध्ये एक छोटा चमचा तेल गरम करायला ठेवलं. तेल चांगलं गरम झालं तर त्यामध्ये टाकायचे आहे मिरच्या आणि गॅसचा पावर एकदम मंद करायचा. मंद आचेवर तीन ते चार मिनिट या मिरच्या परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे मिरच्यांवर छान असे डाग पडले पाहिजे. तोवर आपल्याला ह्या मिरच्या मस्त अशा परतून घ्यायच्या आहे. मिरच्या छान परतलेल्या आहे, याला काढून घेऊ. तुम्ही बघू शकता मिरच्यावर छान असे डाग पडलेले आहेत. आता जे कढईमध्ये तेल आहे तर त्याच तेलामध्ये अर्धा छोटा चमचा जिरं टाकायचं. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये टाकायचं आहे एक बारीक चिरलेला कांदा. तर इथे मी दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहे, त्यातला एक बारीक चिरलेला कांदा मी यामध्ये टाकणार आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं. आता यामध्ये टाकायचं आहे अर्धा छोटा चमचा आलं लसूणची पेस्ट, तेही छान असं कांद्यामध्ये आणि तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. दोन चिमूट हिंग घेतलेला आहे, तोही छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये टाकायचे आहे दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि शिमला मिरचीच्या बिया. तर इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यातली एक मिरची अर्धी लाल झालेली होती, त्यामुळे इथे तुम्हाला थोडीशी लाल मिरची दिसत असेल, तीही व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता यामध्ये टाकायचे आहे दोन मोठे चमचे ताजे हिरवे मटार. साधारण दोन ते तीन मिनिट गॅसचा पावर मध्यम करून मध्यम आचेवर हे मटार परतून घ्यायचे आहेत आणि नंतर मॅशरने हे मटार मॅश करायचे आहेत. खूप छान टेस्ट येते मटारमुळे सारणाला, जे आपण सारण तयार करणार आहोत.
मटार छान मॅश झालेले आहे. आता यामध्ये टाकायचं आहे उकडलेले बटाटे. तर बटाटे इथे मी किसणीने किसून घेतलेले आहे, तुम्ही याला मॅश पण करू शकता. आता यामध्ये टाकूया मसाले. तर अर्धा छोटा चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा छोटा चमचा धने पावडर, अर्धा छोटा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅसचा पॉवर मध्यम करायचा, मध्यम आचेवर छान हे परतून घ्यायचं आहे. हे छान परतलेलं आहे. एक मिनटं हे असंच राहू द्यायचं आणि नंतर गॅस बंद करायचा आणि यावर टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि परत हे छान असं परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर छान यामध्ये मिक्स करायची आहे, कारण कढई छान गरमच आहे, त्यामुळे हे छान असं शिजलं जातं. आता हे मिश्रण जे तयार झालेलं मिश्रण आहे म्हणजे सारण आहे ते पूर्ण थंड होऊ द्यायचं. तर इथे सारण छान थंड झालेलं आहे. आता मिरचीमध्ये भरायला सुरुवात करूया. तर इथे मी तुम्हाला दाखवते बघा, मिरची छान अशी सॉफ्ट झाली आहे, त्यामुळे सारण मिरचीमध्ये पटपट भरलं जातं. तर बोटाच्या मदतीने थोडं थोडं करून मिरचीमध्ये हे सारण आपल्याला भरायचं आहे. बघा मस्त दाबून दाबून याच्यामध्ये सारण भरायचं, त्यामुळे छान अशा मिरच्या लागतात. बघा या प्रकारचे आपण यामध्ये मटार टाकले आहे, त्यामुळे तर एकदम मस्त अशी एक चव येते या सारणाला. व्यवस्थित असं दाबून दाबून हे सारण भरायचं आहे. याच प्रकारे सर्व शिमला मिरच्यांमध्ये असंच सारण आपल्याला भरायचं आहे. बघा इथे मी सर्व शिमला मिरचीमध्ये सारण भरून घेतलेलं आहे. जर थोडंसं सारण उरलं तर ते तुम्ही सँडविच बनवण्यासाठी त्याचा वापर करू शकता. तर इथे तीन छोट्या आकाराचे टोमॅटो घेतले आहे, थोडीशी कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहे. आता याची आपल्याला एक प्युरी तयार करून घ्यायची आहे. आवश्यकता असली तर तुम्ही थोडंसं पाण्याचा वापर करू शकता, एकदम जास्त नाही, थोडंसंच करायचं. प्युरी तयार आहे. तर एका कढईमध्ये तीन मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये टाकायचा एक छोटा चमचा जिरं आणि एक छोटा चमचा मोहरी. मोहरी आणि जिरं छान तडतडलं की यामध्ये टाकायचं आहे बारीक चिरलेला एक कांदा. तर मगाशी आपण जे दोन कांदे चिरून घेतले होते तर त्यातला एक कांदा मी यामध्ये टाकला आहे आणि एक कांदा सारणामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आणि यामध्ये टाकायचं आहे एक छोटा चमचा आलं लसूणची पेस्ट. व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आलं लसूणची पेस्टही छान अशी यामध्ये परतलेली आहे. आता यामध्ये टाकायची आपल्याला टोमॅटोची प्युरी जी आपण करून घेतली होती, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची, आणि हेही यामध्ये छान अशी पटपट मिक्स करायची. गॅसचा पावर मध्यम ठेवायचा, मध्यम आचेवरही आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे.
म्हणजे छान असं तेल सुटेपर्यंत. तर तुम्ही बघू शकता छान कढईने तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये टाकायचे मसाले. एक छोटा चमचा मिरची पावडर, एक छोटा चमचा धने पावडर, एक छोटा चमचा गरम मसाला आणि अर्धा छोटा चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. मसाले ग्रेव्हीमध्ये छान असे परतून घ्यायचे आहे. मसाले छान असे शिजलेले आहे. तुम्ही बघू शकता तेल वर आलेलं आहे. आता यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर इथे मी दीड कप पाणी यामध्ये टाकणार आहे आणि तेही मिक्सरच्या भांड्यातच, ज्या भांड्यात प्युरी तयार केली होती त्या भांड्यातच पाणी टाकायचं आणि ते यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे जर मिक्सरच्या भांड्याला काही राहिलेली प्युरी आहे तेही निघून येईल. व्यवस्थित मिक्स करायचं आणि याला एक उकळी येऊ द्यायची. याला छान अशी उकळी आलेली आहे, व्यवस्थित शिजलेलं आहे. यामध्ये टाकूया आपली जी आपण सारण भरलेली शिमला मिरची यामध्ये व्यवस्थित टाकायची आहे आणि यावर एक झाकण ठेवून सात ते आठ मिनिट मंद आचेवर ही शिजू द्यायची आहे आणि मधामधात चेक करायचं दोन तीन मिनिटांनी असं, आणि हे फिरून घ्यायचं आणि सर्व मिरच्या अशा फिरून घ्यायच्या, ग्रेव्हीमध्ये मिक्स करायच्या आणि परत यावर झाकण ठेवून आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण वेळ सात ते आठ मिनिटाचा असा. तर इथे बघू शकता तुम्ही मिरच्या छान अशा शिजलेल्या आहे. सारणही अजिबात बाहेर निघालेलं नाही मिरचीतून. एकदम छान अशी आपली ही भरलेली शिमला मिरचीची म्हणजेच भरलेली ढोबळी मिरचीची भाजी दिसत आहे. गॅस मी बंद केलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, व्यवस्थित मिक्स करायचं आणि एकदम तयार आहे भरलेल्या शिमला मिरचीची एकदम चमचमीत अशी भाजी. ही भाजी पोळी पराठा सोबत अतिशय चविष्ट लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. खूप खूप मनापासून धन्यवाद.